राज्य वेतन त्रुटी निवारण समिती 2024, राज्य मंत्रिमंडळाने अहवाल स्वीकारला. आज दिनांक 13 मे 2025 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ यांनी स्वीकृत केला आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण GRद्वारे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे कंटेंट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळते. राज्य वेतन निवारण समितीचा अहवाल स्वीकृत, 80 कोटींचा भार राज्य सरकार स्वीकारणार. सातवा वेतन आयोग लागू झाला, पण या वेतन आयोगात बऱ्याच पदांच्या वेतन श्रेणीमध्ये मोठी तफावत दिसून आली. दरम्यान हीच वेतन श्रेणीमधील तफावत दूर व्हावी अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आली होती आणि या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाकडून देखील मोठा निर्णय देण्यात आला होता. दरम्यान माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वेतन त्रुटी समितीची स्थापना करण्यात आली होती आणि आता या समितीने आपला अहवाल शासनाकडे सुपूर्द केला आहे. आता या अहवालावर राज्य सरकारकडून लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. जर राज्य सरकार वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशी स्वीकारल्या तर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन लागू केले जाणार आहे. आता येत्या काही दिवसांनी या अहवालावर राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय घेतला जाईल आणि हा अहवाल मंजूर केला जाईल अशी माहिती दिली जात आहे. यामुळे सातवा वेतन आयोगातील अनेक राज्य कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. वेतन त्रुटीच्या प्रस्तावाला राज्य सरकारकडून हिरवा कंदील मिळाल्यानंतर काही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. ज्या पदांमध्ये वेतन त्रुटी आहे त्या पदांवरील कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा नक्कीच मोठा फायदा होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वेतन त्रुटी सातवा वेतन आयोगातील आहे आणि सातवा वेतन आयोग हा 1 जानेवारी 2016 पासून लागू आहे. म्हणूनच संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार असून त्यांना त्या तारखेपासूनच वेतनाचा फरक वितरित केला जाणार आहे, अशी माहिती जाणकार लोकांकडून समोर आली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह.
Yeah.